तर इतके दिवस ब्लॉग का येत नव्हते, आता मी ब्लॉगिंग थांबवते तर का थांबवते या सगळ्याचं कारण मी या ब्लॉगमध्ये दिलेलं आहे. आणि जास्त व्हिडिओ मोठा पण नाही बनवला, छोटाच बनवला, तर व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा. आणि माझा निर्णय चुकीचा आहे का बरोबर आहे हे पण मला कमेंट करून सांगा. आणि आता तर थोडे दिवस राहिले, तर ते ब्लॉग कशा प्रकारे तुम्हाला बघायला आवडतील हे पण मला सांगा. हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्याकडे नवीन ब्लॉगमध्ये. कसं आहे सगळेजण मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर आता वाजले संध्याकाळच्या पावणे सात. आता ब्लॉग शूट करते. तर भरपूर दिवसातनं ब्लॉग शूट करायला घेतला आहे मी. त्याचं कारण पण तसंच आहे. तर तुम्हाला सांगते काय झालं होतं काय नाही, मी ब्लॉग काय येत नव्हते, लाईव्हला पण माझा फेस मी का दाखवत नव्हते, या सगळ्या गोष्टी आज सांगून टाकते तुम्हाला. मॅडमचं चाललं आहे मेकअप. आत्ता पण ब्लॉग शूट करण्याची खरं सांगते एवढीशी पण इच्छा नव्हती, पण कसं आहे, काय गोष्टी जर थांबवल्या तर ते कायमचे थांबून जातात, त्यापेक्षा न थांबलेलं बरं. थोडे थोडे काही ना पण प्रयत्न केलेले चांगले असतात. का होत नाही आहे, केल्यानंतर न होतं, ते आधी करायला पाहिजे. त्यामुळं करायचं ठरवलं आहे मी. आधी ठरवलं होतं की नाही होत माझ्याच्यानं, आता मी थांबावं, पण नाही, आता मी नाही थांबणार. आतमध्ये जाते आणि मग बोलते. तर काय झालं होतं सांगते. जशी मी मम्मीकडून आले ना, म्हणजे पाडव्याला पाडव्याला आम्ही नणंदबाईच्या तिकडे गेलो, तिकडे दोन दिवस राहिलं असेल, म्हणजे एक दिवस राहिलं असेल. आणि नंतर ना मम्मीकडे आलो, तिथे मी दोन तीन दिवस राहिले असेल. नंतर इकडे आले आणि मला काय झालं काय माहिती, मला ब्लॉग शूट करूच वाटत नव्हते. मी जो व्हिडिओ शूट केला होता ना की आम्ही डिवोर्स घेणार आहे, तेथून नंतर मला काय ब्लॉग शूट करण्याची इच्छाच होत नव्हती. काय झालेलं काय माहीत नाही. लाईव्हला पण यायची, पण तेव्हा पण माझी काही इच्छा नसायची, सगळं इच्छेविरुद्धच चालायला. म्हणजे कसं, जर मी गॅप घेतला तर माझा वॉच टाईम ऑलरेडी कमी होत चालला होता, तर तो कमी न व्हावा म्हणूनसाठी मी लाईव्ह वगैरे व्हिडिओ वगैरे ते टाकत होते. पण मला मनापासून हे सगळं करण्याची इच्छा नव्हती, कारण माझ्या त्या व्हिडिओमध्ये काही दम पण नव्हता. या जसे माझे पहिले व्हिडिओ असतात तसे माझे व्हिडिओ आता नव्हते आणि तसे चालत पण नव्हते. कारण म्हणतात ना, एखादी गोष्ट मनापासून केली तर ती गोष्ट चांगलीच होती किंवा व्हायरल होते असं म्हणते ते ना, तसंच मी मनापासून नव्हती करत तर ते माझे व्हिडिओ नाहीच व्हायरल गेले. आणि मला त्याचं दुःख नाही आहे की ते व्हायरल नाही गेले का नाही गेले, कारण मी ते मनापासून केलंच नव्हतं. आणि मी थांबवणार होते, खरं सांगते, मी ब्लॉगिंग व्हिडिओ यूट्यूबपासून सगळ्यापासून लांब जाणार होते. पण माझ्याकडे एक महिना टाईम आहे, जो की उन्हाळ्यात सुट्ट्या म्हणते ती ना, नंतर ना शाळा सुरू झाली का नंतर ना बंद होणार आहे सगळं. पण एक महिना मी काय करणार, म्हणजे आता इतकं सोनूचं हे सगळं बघता बघता मी यूट्यूब बघितलं आहे. आता एक महिना तर गॅपच असणार आहे ना, आता सुट्ट्याच असणार आहे, जूनपासून शाळा सुरू आहे, एक महिना मी करणार काय, मग तेवढ्यात मला टाईम आहे. जेवढं माझ्याकडून छान छान कंटेंट तुम्हाला देता येईल तेवढं मी देणार आहे. तुम्हाला काय माझ्याविषयी अजून प्रश्न पडले असतील त्याच्याविषयी पण तुम्हाला ब्लॉग बघायला भेटणारच आहे इथं. मी असं पण म्हटलं, मी थोड्या दिवसाची साथी आहे तुमच्या. जो मी आत्ता ब्लॉग टाकला आहे ना, तो पण मी आधी शूट करून ठेवला होता, जेव्हा माझी इच्छा होत नव्हती तेव्हा अपलोड करून ठेवला होता, फक्त पब्लिक करायचं राहिलेलं. एवढं मला पब्लिक करायचं पण जीवावरती आलेलं. इतकी चंचलपणा, म्हणजे मी दिसत असले ना तुम्हाला अशी तब्येतीनं अशी नाजुकी, पण माझ्या चंचलपणा इतकं आहे ना, मी आताही ठरवलं ही गोष्ट करायची, करणारच, असं असतं माझं. पण आता नंतर मला ते होतच नव्हतं, मला कंटाळा यायचा सगळ्या गोष्टीचा. पण आता कंटाळा करून नाही जमणार. आणि काय म्हणतात करिअर म्हणून नाही आहे, पण आहे ना एक महिना आपल्याकडे टाईम आहे तर काहीतरी करूया किंवा असं पण चालेल ते सुरू ठेवायचं, नंतर ना बंद होईल ना होईल माहीत नाही आहे मला. आणि माझ्याकडे आहे हा टाईम म्हणूनसाठी मी ते करते. ब्लॉग शूट करायचं म्हणलं ना कोणी ना कोणी काही ना काय बोलतच असतं, मग तिला खायला पाहिजे होतं. तर आता सोनूला तर सुट्ट्या लागल्या, त्या आम्ही दोघी घरी असणार आहेत, अधूनमधून हे पण असणार आहे, तर घरी कार्यक्रम असणार आहे, तर ते तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करायला मला भेटणार होतं. मग म्हटलं नाही थांबावं, नको, एवढा महिना कंटिन्यू करूया, नंतर न जो निर्णय होईल तो होईल. त्यामुळं एवढा महिना आहे माझ्याकडं, मी तुमची सोबती आहे एवढा महिनाभर तरी. तर मला असं सहकार्य करा, जसं पहिल्या दोन चॅनलला आणि ह्या पण चॅनलला खूप सारा सपोर्ट करता येत असेल, इथून पुढं पण एक महिना मला कराल. चांगला सपोर्ट भेटला तर मी कंटिन्यू करेन, नाही भेटला तर त्या गोष्टीचं टेन्शन घेत बसणार नाही. आणि मी भर भरपूर जणांचं बघितलं आहे, जे मी ज्यांचे ब्लॉग बघायचे ना ते सगळ्यांनी ब्लॉगिंग बंदच केली, का केली काय माहीत नाही आहे मला, पण सगळ्यांनी ब्लॉग टाकणं काढणंच बंद करून टाकले. कारण यूट्यूब ही सोपी गोष्ट नाही आहे, ह्याच्यावर कोण टिकू शकते ना, याकडे रोजचा नवीन काहीतरी कंटेंट असेल ना, रोज तो नवीन काहीतरी दाखवू शकेल ना, तोच फक्त यूट्यूबवर टिकू शकतो. आपल्यासारखे नाही आहे रोजचे घरातले कपडे धुणे भांडे हे दाखवून किंवा काहीतरी कलेक्शन दाखवून नाही आहे, काहीतरी आपल्यात खास पाहिजे तेच काहीतरी करू शकतं ना. मी करायचं म्हणलं तर करेन, पण मला ना एकटीला लय कठीण जातं खरं म्हणायला गेलं तर ना. आणि कधी कधी होता मूड चेंज, त्यामुळं होऊन जातं कधी काय काय. तर चला जाऊ देत, हे सांगायचं होतं तुम्हाला की का ब्लॉग येत नव्हती, माझी इच्छा नव्हती. आणि इकडे तिकडे फिरणं तर होतच होतं या, तिकडनं आल्यानंतर गावाकडनं आल्यानंतर आम्ही सगळेच आजार वगैरेच होतो, नाही ब्लॉग बनवायची इच्छाच नाही झाली. आता इथून पुढे एक दिवसाआड का होईना किंवा रोज जसे होईल तसं मी ब्लॉग टाकेल. आणि तुम्ही मला क सजेस्ट करा की कशा प्रकारचे ब्लॉग. आता मला एक कमेंट आले होते की तुला सुचत नसेल तर डेली ब्लॉग टाक, असं ताई नाही आहे, मला सुचत नाही. ह्याच्या आधी मी रोज काही ना काही डेली ब्लॉग, रोजच्या माझ्या आयुष्यात काय जे घडायचं ते तुम्हाला दाखवत होती आणि तुम्ही पण आवडीनं बघत होता ना. आता पण मी दाखवू शकते ती, पण माझी इच्छाच नाही आहे तिथे, तर करणार काय. मला खरंच मी फक्त आणि फक्त मालिका बघायची, मला काय चाललं काय माहिती, मी कधी मालिका न मला न इंटरेस्ट असणार आहे त्या गोष्टी मी ते करत होती. आणि मला ज्या गोष्टीत इंटरेस्ट आहे ती गोष्ट मला नको करू वाटत होती, असं झालं होतं. पण आता मी ठीक आहे. <laughs> होतं कधी कधी कधी. आणि मी सांगितले ब्लॉगमध्ये की खरंच काय काय गोष्टी विश्वास बसतात जेव्हा आपल्यासोबत घडून जातात तेव्हा. तर चला जाऊ देत, आज स्वतःलाच मी माझी मी वेगळी वाटते, कारण आवरले, वेण वगैरे घातले, तेल वगैरे लावले. आणि रोज कसं केसवरती टांगलेले असायचे, तेल पण नसायचे, टिकली पण नसायची, काही स्वतःच आवरत नव्हते मी. आज मी स्वतःला आवरले तर मला पण फ्रेश फ्रेश वाटायला लागले. आणि मी नाराज होते तर घरातले सगळे नाराज असायचे, मी तोंड पाडलेलं असायचं ना. आणि ना मला सोनू माझी स्वतःची मुलगी असं पण मला कळत नव्हतं. दिवसभर ती माझ्यासोबत वावरायची, मग मला ती दिवसभर काय बोलली काय नाही काहीच आठवत नव्हतं. मी रात्री मोबाईलमध्ये काय बघितलंय काय केलंय काहीच मला काहीच कळत नव्हतं, खरं खोटं नाही सांगत तुम्हाला. आणि लाईव्हवरती पण माझं बोलणं कसं होतं, जे लाईव्हला असतील त्यांना माहीत असेल.
ज्याच्या त्यालाच माहिती आहे, ज्याच्यावरची वेळ येते ना त्यालाच कळतं. तर चला जाऊ देत, माझा ब्लॉग मी काय जास्त मोठा नाही बनवत, नेट कमी आहे माझ्याकडं. आणि तुम्ही म्हणसाल फाय जी करून घेतली तर फाय जी चालत नाही. मी गेले होते फोन दुकानात, इथं फाय जी रेंज नाही आहे, त्यामुळं नाही चालणार. उगाच मग बाहेर गेल्यानंतर पण नाही चालायचं, हे चालतंय ते पण नाही चालायचं, म्हणूनसाठी नाही केलेलं. तर चला, आज तेल लावले, उद्या केस धुवायचे ते म्हणूनसाठी. आणि लय टाईट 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 विणी घातली मी. चला, उद्या आहे बाजार आणि थोडीफार खरेदी करायची आहे, कारण आम्हाला डबल गावाकडे जायचं आहे. पण आत्ताच नाही, हे थोडं लेट जाणार आहे, लगेच नाही जाणार. जेव्हा जाईल तेव्हा कळेल कधी जाणार आहे कधी नाही. पण थोडीशी थोडीफार खरेदी करायची, आत्ताच करून ठेवायची, नंतर न कधी वेळ भेटत नाही. आणि बघू मम्मीकडं पण एकदा जाऊन यायचं, कारण मम्मीकडे गेली नाही आहे. मम्मी त्या दिवशीच म्हणत होती यात्रेला, कारण तिकडची पण यात्रा असते, तर मी मम्मीकडे गेले नव्हते. इकडं सासरवाडीला गेले माझ्या नंदेच्या घरी गेले, नंतर मावशीकडे गेले, पण मम्मीकडे जाण्याचा काही योगायोग नाही आला. तर ती सारखी म्हणते ये ये म्हणून, तिला तिकडं पण जाऊन येते. मी व्हिडिओ करायला लागली ना, ही पोरगी सारखी मध्ये मध्ये करून कुठे गेली मग तिकडे जाऊन उभी राहिली. तर चला, दिवसभर इतकं गरम होत नाही, पण जशी संध्याकाळ होईल ना तसं इतकं गरम व्हायला लाग लागतंय ना भासच. आणि स्वयंपाक करताना तर नको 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 नको. तर चला, ब्लॉग करते इथंच एंड मी ब्लॉगचा. कसे ब्लॉग बनवू सांगा, तुम्हाला काय काय बघायला आवडेल, काय काय नाही बघायला आवडेल, नक्की मला कमेंट करून सांगा. आणि राहिला प्रश्न लाईव्हचा, जर माझ्याकडं नेट उरलं, बॅलन्स उरला तर लाईव्हला येईन, कारण भरपूर जणांचा असा पण प्रश्न आहे, दुपारची का लाईव्हला येत नाही, संध्याकाळची का आता येत नाही जास्त वेळ. माझी मला माहिती प्रॉब्लेम, तुम्हाला सांगून समजणार पण नाही. तर चला बाय बाय, ही येतील आता. ब्लॉग काही कंटिन्यू करण्याचा राहिलाच नाही, आठ मिनिटाचा ब्लॉग इथंच होऊन गेला आहे. तर चला बाय.